तर नमस्कार मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी परत एक नवीन महत्त्वपूर्ण अपडेट आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये घेऊन आलो. तर मित्रांनो, जे काही शेतकरी बांधव आहेत अशा शेतकरी बांधवांसाठी महत्त्वाचा अपडेट घेऊन आलो. मित्रांनो, जो काही PM किसान सन्मान निधी योजनेअंतर्गतचा 16वा हप्ता आहे तो लवकरच शेतकरी बांधवांच्या अकाउंटमध्ये ऑनलाईन पद्धतीने डिपॉझिट होणार आहे. पण त्या अगोदर महत्त्वाचे चार महत्त्वाचे काम तुम्हाला इथे कंप्लीट करायचे आहे. जर हे संपूर्ण चार महत्त्वाचे काम तुम्ही जर कंप्लीट केलं तर तुमचा जो काही 16वा हप्ता असेल PM किसान निधीचा तो येण्यामध्ये कोणताही अडथळा येणार नाही. त्यासाठी ही महत्त्वाची चार कामे कोणती जी तुम्हाला करावी लागणार आहे त्याचबद्दलची एक माहिती आज व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, तुम्हाला PM किसान सन्मान निधी योजनेअंतर्गतचा जो काही 16 हप्ता असेल तो लवकरच 15 जानेवारी 2024च्या नंतर तुमच्या अकाउंटवर डिपॉझिट होणार आहे. तर त्या अगोदर तुम्हाला 15 जानेवारी 2024च्या अगोदर महत्त्वाची ही चार कामे कंप्लीट करायची आहे. ही जर चार कामे तुम्ही कंप्लीट केली तर तुमच्या अकाउंटवर लवकरच जो काही 16 हप्ता असेल तो काही अडचण न येता डिपॉझिट होईल. परंतु ही जर तुम्ही कामे कंप्लीट केली नाही तर तुमच्या जो काही 16 हप्ता असेल तो तुमच्या अकाउंटवर डिपॉझिट होणार नाही. तरी महत्त्वाची कामे कोणती त्याचबद्दलची ए टू झेड माहिती आज व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्यासाठी लवकरात लवकर तुम्हाला 15 जानेवारी 2024च्या अगोदर ही महत्त्वाची कामे कंप्लीट करायची आहे. 15 जानेवारी नंतर जो काही 16 हप्ता असेल तो तुमच्या अकाउंटवर ऑनलाईन पद्धतीने ट्रान्सफर केला जाणार आहे. त्यासाठी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. आणि मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला अशीच महत्त्वपूर्ण माहिती अपडेट्स मिळत राहील. चला तर व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, PM किसान योजनेअंतर्गत सर्वात अगोदर पहिलं काम करायचं म्हणजे तुम्ही जर आतापर्यंत PM किसान निधी योजनेअंतर्गत ऑनलाईन पद्धतीने रजिस्ट्रेशन केलं नसेल, ऑनलाईन पद्धतीने नाव नोंदणी केली नसेल तर सर्वात अगोदर तुम्हाला इथे तुमची नोंदणी करणे आवश्यक आहे. तर ही नोंदणी कशा प्रकारे करू शकता, त्यासाठी तुम्हाला तुमच्या जवळचे जे काही CSC centre असेल तिथे जाऊन तुम्हाला तुमचं नवीन PM किसान रजिस्ट्रेशन हे तुम्हाला कंप्लीट करायचं आहे. इथे तुम्ही CSC centre, आपले सरकार सेवा केंद्र, तलाठी कार्यालय, तहसील कार्यालय यापैकी कोणत्या एका कार्यालयामध्ये जाऊन तुम्ही तुमची इथे नोंदणी कंप्लीट करू शकता. सर्वात अगोदर ही काम तुम्हाला इथे कंप्लीट करायचं आहे. दुसरं काम म्हणजे जर तुम्हाला तुमची लँड सीड ही नो दाखवत असेल तर त्यासाठी सर्वात अगोदर तुम्हाला तुमचं physical verification, land physical verification हे कंप्लीट करायचं आहे. तर त्यासाठी काय करायचं आहे, जे काही तुमचं तहसील कार्यालय असेल किंवा तलाठी कार्यालय असेल तिथे जाऊन तुम्हाला एक अर्ज करायचा आहे. तुमची जी काही जमीन असेल, शेती असेल, ती शेती मोजण्यासाठी अर्ज करायचा आहे. सरकारी अधिकारी येऊन तुमचं जमिनीची, तुमच्या शेतीचं फिजिकल व्हेरिफिकेशन करेल. त्यासाठी तुम्हाला तुमचा जो काही डिजिटल सातबारा असेल त्याची पण गरजेचे पडणार आहे. तर ज्या शेतकऱ्यांना त्यांची लँड सीडिंग नो दाखवत असेल तर अशा शेतकऱ्यांना लवकरात लवकर त्यांचं फिजिकल लँड व्हेरिफिकेशन हे कंप्लीट करायचं आहे. आता 3 नंबरचं काम म्हणजे eKYC complete करणे. मित्रांनो, ही महत्त्वाची बाब नक्कीच महत्त्वपूर्ण असणार आहे. ही महत्त्वाचं काम सर्वात अगोदर सर्व शेतकऱ्यांना कंप्लीट करायचं आहे.
जे काही शेतकरी असणार आहे त्यांना त्यांची ई केवायसी कंप्लीट करायची. त्यासाठी सर्वात अगोदर त्यांना ई केवायसी कंप्लीट करण्यासाठी दोन पद्धती आहेत, एक तर ऑनलाईन आणि एक आहे ऑफलाईन. तर ऑनलाईन पद्धतीने तुम्ही घरी बसून पण तुमची ई केवायसी कंप्लीट करू शकता, आधार बेस्ड OTP. आणि जर दुसरी एक पद्धत पाहायला गेली तर ती पण ऑनलाईन असणार आहे. त्यामध्ये तुम्हाला तुमचं जवळचं जे काही आपले सरकार सेवा केंद्र असेल, CSC centre असेल, तिथे जाऊन तुम्हाला तुमची ई केवायसी कंप्लीट करायची. जोपर्यंत तुम्ही तुमची ई केवायसी कंप्लीट करत नाही तोपर्यंत तुम्हाला तुमचा जो काही हप्ता असतो तो हप्ता तुम्हाला तुमच्या अकाउंटवर भेटत नाही. तर आतापर्यंत तुम्हाला तुमचा हप्ता भेटला नसेल तुमच्या अकाउंटमध्ये तर लवकरात लवकर तुम्हाला तुमचं ई केवायसी कंप्लीट करायचे आहे. तर अशा प्रकारे तिसरं काम आहे. आणि शेवटचं आणि चौथं काम म्हणजे मित्रांनो, तुम्हाला तुमच्या बँकेला आधार कार्ड हे लिंक करायचे आहे. ही पण एक बाब तुमच्यासाठी महत्त्वपूर्ण आहे. आता जे काही हप्ता असतो तो तुमच्या आधार लिंकेड बँकमध्ये ट्रान्सफर केला जातो. त्यासाठी तुमचं जे पण बँक अकाउंट असेल, जे आपण बँकेमध्ये असेल त्या बँकेमध्ये जाऊन तुम्हाला तुमचं आधार बँक लिंक सीड करायचं आहे. हे माहिती तुम्हाला ते लक्षात घ्यायची आहे. जर लिंक नसेल तर सरळ सरळ तुम्हाला तुमच्या जवळचं जे काही पोस्ट ऑफिस असेल त्या पोस्ट ऑफिसमध्ये जाऊन पोस्ट पेमेंट बँक हे ओपन करायचे. जर हे अकाउंट तुम्ही ओपन केलं तर ऑटोमॅटिकली त्या बँकेला तुमचं आधार कार्ड लिंक होतं. तर जो काही 16वा हप्ता असेल किंवा त्या अगोदरचे हप्ते असतील ते ऑटोमॅटिकली तुमच्या आधार लिंकेड बँक अकाउंट म्हणजे पोस्ट ऑफिसमध्ये ऑटोमॅटिकली येऊन जातील. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची चार कामे तुम्हाला सर्वात अगोदर 15 जानेवारी 2023 अगोदर कंप्लीट करायचे आहे. कारण की प्रधानमंत्री सन्मान निधी योजनेअंतर्गत जो काही 16वा हप्ता असणार आहे तो 15 जानेवारीच्या नंतरच शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये ट्रान्सफर केला जाणार आहे. तर त्यासाठी सर्वात अगोदर ही बाब तुम्हाला ही सर्व कामे ही कंप्लीट करायची आहे. तर अशा प्रकारे महत्त्वाचा अपडेट होतो मित्रांनो. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला अशीच महत्त्वपूर्ण माहिती अपडेट मिळत राहील. चला तर पुन्हा भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.